की भारतातला कुणीही असा व्यक्ती असेल जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिलेल्या संविधानाला मानत नसावा आणि तरीसुद्धा ज्या वेळेला आपण बघतो आहे की वारंवार प्रिया खराबे, खरं तर तिचं सरनेम आहे कारण ती वारंवार फुके घराण्यावर जे आरोप लावत आहे, तर मला असं वाटते की त्या नावाचा उपयोग करून ती नाव तेच नाव बदनाम करते, तर तिने खऱ्या नावाने समोर यावं.
त्यामुळे ते
तर प्रिया खराबे ज्या आहेत त्यांनी सुद्धा कुठेतरी संविधानावर विश्वास ठेवायला पाहिजे. त्यांनी माझ्या घराण्यावर, आमच्या सासू सासऱ्यांवर चुकीचे आणि खोटे आरोप वारंवार केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांनी कोर्टात सुद्धा केसेस टाकलेले आहे आणि कोर्टमध्ये केस सुरू आहे. आता मला हेच कळत नाही की वारंवार जे लोक समोर येत आहे, राजनैतिक लोक त्याच्यावर बोलतात आहे, ते वारंवार कंटेम्प्ट करताय कोर्टचा एका प्रकारे. कारण जेव्हा कुठलीही केस कोर्टात लागलेली असते त्यावेळेला त्या केसवर जी काही न्याय द्यायचा आहे हे न्यायालय डिसाईड करणार आहे आणि केस लागल्यावरती त्यात कोणालाही हस्तक्षेप करण्याचा कुठेही अधिकार नाही आहे. तरी सुद्धा ज्या प्रकारे हे काही चाललेलं आहे, स्टंट करतात आहे आणि आपण बघू शकता की याचा त्रास माझे सासू सुद्धा सासू सासरे सुद्धा सिनियर सिटीजन आहे, वारंवार त्यांना मानसिक त्रास होतो आहे. आणि आताच आमच्या आईसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की परिणय फुकेंचं नाव वारंवार समोर येत आहे, जिथे तिथे त्या सांगतात आहे की परिणय फुकेंच्या भावाची पत्नी. तर मला कळत नाही की तुम्ही तुम्हाला जे काही करायचं आहे तिथे परिणय फुकेंचा काय म्हणजे कशासाठी त्यांचं नाव नावाचा उपयोग होत आहे, म्हणजे उपयोग नाही दुरुपयोग करताय आहे तुम्ही एका प्रकारे. मला एवढंच सांगायचं आहे की जे काही केसेस त्यांनी लावलेले आहेत, जे काही खोटे आरोप ते वारंवार लावत आहे, त्यांनी ती केस पुटअप केलेली आहे, केस न्यायालयात लागलेली आहे. आणि मला आज हेही सांगावं असं वाटतं की आज मुलांना खरंच त्या एवढ्या पाण्या पावसामध्ये ती घेऊन गेलेली आहे, मुंबईला घेऊन गेलेली आहे आणि तिथे ज्या पद्धती, आणि आताच नाही तर वारंवार जेव्हाही तिला कुठे जायचं असते ती मुलांना घेऊन फिरत असते असं कळते आम्हाला. तर एका प्रकारे त्या चाइल्ड हॅरॅसमेंट ती ते होत आहे मुलांवर. तर तशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे तिने असं काही करू नये. तिने मला असं वाटते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानावर विश्वास ठेवावा आणि जे काही न्यायालय डिसिजन घेणार ते दोन्हीकडनं ऐकणार आहे न्यायालय, त्यांनी आपलं जे काही सांगायचं आहे ते न्यायालयात सांगावं. आम्ही पण आमच्या वकील पण आहे निशा मॅडम, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. तर जे काही केसेस आहे त्या ऑलरेडी लागलेल्या आहे आणि ते जे काही न्यायालय डिसिजन घेईल त्याच्यावर ते आम्हाला मान्य आहे.
हे सगळं पैशासाठीच होत आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला? त्यामुळे एवढा सगळा त्रास आहे बदनामी.
म्हणजे बघा, पैशाची गोष्ट असती तर जर आपण बघितलं असेल की बाय लॉ जर आपण विचार केला लिगली तर जे काही संकेतच्या नावाने आहे ते तिच्या नावाने होणारच आहे, लिगली ते होतेच, बाय म्युटेशन ते त्यांच्या नावाने चढणारच आहे.
सगळं आहेच मिळते.
आम्हाला हेच कळत नाही की जेव्हा, आणि हे त्यांना चांगल्याने माहिती आहे, तिला कळलेलं आहे की सगळं आपल्या नावाने ते झालेलं आहे.
तर त्याच्यानंतरही हे जे स्टंटबाजी सुरू आहे किंवा वारंवार आमच्या आमचं जे घराण्याचे नाव खराब करण्याचा हा प्रयत्न आहे, हे कुठेतरी राजकीय म्हणजे पॉलिटिकल स्टंट दिसतो आहे. आणि जे जे यांना मदत करत असेल मला त्यांनाही एवढीच विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा कंटेम्प्ट करू नका, कोर्टचा कंटेम्प्ट करू नका आणि जे आहे खरं असेल तर तुम्ही नक्कीच सरळ कोर्टात या लढा, आम्ही तयार आहोत त्याकरिता.
तुम्ही अ, म्हणजे यामध्ये आता तुमच्या अ, पतीचं नाव इन्व्हॉल्व केलं जातं, ते आमदार आहेत, तुम्ही देखील अ, नगरसेविका राहिलेला आहे. राजकीय महत्वाकांक्षा या सगळ्या बाबतीत तुम्हाला वाटतं?
बघा, राजकीय महत्वाकांक्षी राहणं काही चुकीचं नाहीये. जर तिला लढायचं असेल किंवा त्यांचं जे मी पण बॅनर पोस्टर पाहून राहिली आहे, एकीकडे ते म्हणतात की मला खायची सोय नाही आहे, माझ्याकडे एक रुपया नाही आहे, माझी हालत खराब आहे, माझ्या मुलांची हालत खराब आहे. दुसरीकडे तुम्ही मोठे मोठे बॅनर लावू शकता, तुमचं पॉलिटिकल तुम्ही संक्रांतीचे कार्यक्रम घेता, वाणाचे वाटप करता, तर हे कुठेतरी स्वतःच कॉन्ट्रडिक्टरी आहेत की तुम्ही एका साईडला म्हणजे असं दाखवताय की मी एक बिलकुल अबला नारी आहे, दुसरीकडे तुम्ही तुमचे राजकीय जे काही तुमचे हेतू असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करताय. तर हे मला सब गोलमाल वाटत आहे, मला नाही माहिती तिला काय करायचं आहे. तर कुठेतरी फक्त हे जे आहे ते मायलेज गेन करायचा प्रयत्न आहे, वारंवार परिणय फुकेचं नाव घ्यायचं आणि मी फार पीडित आहे दाखवण्याचा प्रयत्न करायचा.
अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आतापर्यंत त्यांना पाठिंबा दिलेला आहे, आजकाल विधान भवनापर्यंत अ, अ, गेलेला आहे.
तेच मला सांगायचं आहे, मी आता तेच बोलली की पॉलिटिकली म्हणजे कोणालाही खरं तर या प्रकरणामध्ये जे ऑलरेडी कोर्टात गेलेली केस आहे, म्हणजे त्यांनी मला वाटते महिला आयोगाकडे गेल्या होत्या, त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्सही घेतल्या काही महिलांनी, तर त्यांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही स्वतः पण सुशिक्षित आहे, तुम्हाला कायदे समजतंय आणि जेव्हा तुम्ही राज्य चालवत आहे, तुम्ही या या स्थानावर आहे, तेव्हा ह्या हे तर एकदम नॉमिनल गोष्ट आहे की तुम्हाला हे कळायला पाहिजे की कुठल्याही कोर्टचं कंटेम्प्ट आपण करायला नको, प्रिव्हिलेज ऑफ कंटेंट व्हायला नको. तर या सगळ्या गोष्टीचं त्यांनीही थोडंसं भान ठेवायला पाहिजे. आणि मला मान्य आहे ना, माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा कोर्टात केस आहे तेव्हा तुम्ही न्यायालयावर विश्वास ठेवा आणि जे काही न्यायालय डिसिजन घेणार आम्ही अगदी त्यांच्या बरोबर आहोत.
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी न्यायालयाच्या निदर्शनास आणल्या.
अगदी आणलेले आहेत, निर्देशात आणलेले आहेत. त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हणजे आताच आम्ही मुलांच्या फीसबद्दलची जेव्हा त्यांनी एक ऍप्लिकेशन लावली होती, त्यांनी डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकलेली आहे, तर फॅमिली कोर्टात केस सुरू आहे आणि त्यासुद्धा म्हणजे प्रिया खराबे सुद्धा वारंवार कोर्टचं कंटेम्प्ट करते. आमच्या सासू सासू सासऱ्यांना भेटण्याची परवानगी आहे, मुलांना इथे आणत नाही, वारंवार पैसे मागते मुलांना भेटायला, जसं आई सांगतच आहे तुम्हाला. आणि कोर्टाने निर्णय दिला आहे, व्हिजिटिंग राईट्स दिले आहेत की पहिल्या आणि थर्ड सॅटर्डेला तुम्ही मुलांना भेटायला आणा. माझे सासरे आताच त्यांचं ऑपरेशन होऊन आले आहे, त्यांची अगदी स्थिती एवढी वाईट आहे, पण मुलांना भेटायसाठी ते आता मागच्या सॅटर्डेला शनिवारी सुद्धा कोर्टात गेले भेटायला, पण तिने मुलांना आणलं नाही. चौथ्यांदा झालं की ती मुलांना आणलं नाही, तर ती कोर्टाची सुद्धा न्याय ऐकत नाहीये. तर आम्हाला म्हणजे खरंच वाईट वाटतं की तिला काय करायचंय.